आज ज्या वेळेला मुंबईमध्ये सर्व भाषिक मतदार असताना आणि आपल्याला आपण महाराष्ट्रासारख्या भागातून आलेलो असताना मराठी या विषयाची निवड करणं, कारण मराठी हा ऱ्हस्व, दीर्घ, काना, मात्रा, वेलांटी याच्यासहित भरलेला विषय आहे आणि इतर कोणत्याही भाषेपेक्षा त्याचं सौंदर्य जरी चांगलं असलं तरी तो तितकाच कठीण आहे. ही कारकिर्दीच्या सुरुवातीलाच केलेली स्वतःच्या बुद्धिमत्तेची ॲसिड टेस्ट होती का?
नाही, आता कसं आहे की मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे या सगळ्या गोष्टी उलटून आता पस्तीस वर्ष झाली. म्हणजे हा कालावधी एवढा प्रदीर्घ आहे की पुढच्या वर्षी मी आता निवृत्त देखील होतोय. तर त्याच्यामुळं आता पस्तीस वर्षापूर्वी एवढं विचारपूर्वक सगळं केलं होतं का याचं उत्तर मला देखील सापड सापडणार नाही. पण राजेश, तुम्ही म्हटला त्याच्याप्रमाणे प्रत्येक भाषेचं जे एक वैशिष्ट्य असतं, उर्दूमध्ये लहेजा म्हणतात, प्रत्येक भाषेचं एक वैशिष्ट्य आहे. मराठी भाषा देखील व्याकरण, ऱ्हस्व, दीर्घ या अलंकार असतील, या सगळ्यांनी अत्यंत समृद्ध अशी भाषा आहे. पण होतं काय की बोलायची मराठी वेगळी, लिहायची मराठी वेगळी, आपण आपल्या भावना मांडायची मराठी वेगळी, वैचारिक मराठी वेगळी, आणि आपण घरामध्ये मराठी बोलत असल्यामुळं किंवा आपल्या मित्रमंडळींमध्ये मराठी बोलत असल्यामुळं मराठी फार सोपी असं आपल्याला वाटायला लागतं. आणि ती परीक्षेच्या ज्या वेळेला आपण लिहायला घेतो त्यावेळेला लक्षामध्ये येतं की आपण एक सलग आठशे शब्द मराठीमध्ये चुकीशिवाय लिहिणं हे जवळपास अशक्यप्राय बाब आहे. त्यामुळे एखादी भाषा बोलताना खूप सोपी वाटली कारण आपली घरामध्ये आहे, मातृभाषा आहे, आपण बोलतो, त्याच्यातनं संवाद साधतो. पण लिहायची भाषा ही पूर्णपणे वेगळी आहे, त्याच्यावरती मेहनत घ्यावी लागते. त्यामुळं भाषा माझी मातृभाषा आहे, सोपी आहे आणि सोपी आहे म्हणून मी परीक्षेसाठी मराठी घेतली असा जर विचारपूर्वक केला तर ती सगळ्यात मोठी चूक ठरेल. आणि इंग्रजीची भीती वाटती म्हणून मराठी घेतली ही म्हटलं तर अजून चूक ठरेल. म्हणून मराठीचं प्रेम हे इंग्रजीच्या न्यूनगंडामधनं येता कामा नये हे मी नेहमीच सांगतो. मराठीचं प्रेम हे उपजत असायला पाहिजे. मला इंग्रजीची भीती वाटते म्हणून मी मराठी बोलतो असं म्हटलं तर मग आपण बोलण्याची मराठी ठीक आहे, पण त्याच्या पुढचा टप्पा आपण गाठू शकणार नाही.